नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल किंवा पेन्शनधारक असाल किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल, तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जुलै 2024 पासून कितीने वाढणार हे आता ठरलं आहे. जसं की आपणास माहीतच आहे की सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा वर्षातून दोनदा वाढवला जात असतो आणि तो AICPIच्या आकडेवारीनुसार ठरत असतो. आत्तापर्यंत AICPIची मे 2024पर्यंतची आकडेवारी ही समोर आलेली आहे. जून महिन्याची आकडेवारी ही जाहीर केलेली नव्हती, त्यामुळे नेमका महागाई भत्ता किती वाढणार हे मात्र कळत नव्हतं. पण आता जानेवारी 2024 ते जून 2024पर्यंत या 6 महिन्याची AICPIची सविस्तर आकडेवारी ही समोर आलेली आहे. यातून केंद्रीय कर्मचाऱ्यांचा जुलै 2024 पासूनचा महागाई भत्ता हा कितीने वाढणार हे स्पष्टपणे ठरलेलं आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 50% दराने महागाई भत्ता दिला जात आहे. जानेवारी 2024 पासून ते सुधारित दर लागू आहेत. पण 50% महागाई भत्ता लागू करण्याचा निर्णय मार्च महिन्यात झाला होता. आता जुलै महिन्यापासून नवीन दर हे लागू होणार आहेत. जून महिन्यामध्ये 1.5 टक्क्यांची वाढ झालेली आहे. म्हणजेच जून महिन्याचा निर्देशांक हा 141.4 अंकांपर्यंत पोहोचलेला आहे. तसेच महागाई भत्त्याचा स्कोअर हा 53.36 टक्क्यांपर्यंत पोहोचला आहे. म्हणजे आता जुलै महिन्यापासून महागाई भत्ता हा 53 टक्क्यांवर जाणार आहे. याबाबतचा निर्णय हा सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये घेणार आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत याबाबतचा निर्णय घेतला जाणार असून महागाई भत्ता वाढ ही जुलै महिन्यापासूनच लागू राहणार आहे. म्हणजेच सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये जरी हा निर्णय झाला तरी देखील महागाई भत्त्याची वाढ ही जुलै 2024 पासूनच लागू ठरेल. अर्थातच ज्यावेळी हा निर्णय होईल तेव्हा महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा संबंधित नोकरदार मंडळीला मिळणारच आहे. आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.